Paytm मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण बघतो टी व्हीवर जाहिरात Paytm करो Paytm करो आपण बऱ्याच वेळेस ऐकतो. पण हे Paytm जर बंद झालं तर काय होईल? कारण तशी वेळ आली मित्रांनो बघा, कारण झालं असं की काल काल म्हणजे कधी, काल म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने Paytm बँकेवरती निर्बंध आणलेत. का आणलेत? त्याचं कारण Paytm बँकेने जे के वाय सी प्रोसेस आहे तर त्या के वाय सी प्रोसेसमध्ये छेडछाड केली आणि के वाय सी न करता बरीचशी अकाउंट ओपन केली आणि त्याच्यामुळे Paytm बँकेवरती कारवाई करण्यात आली. आता जर आपण मित्रांनो बघितलं तर बघा, तर आता ही कारवाई रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने Paytmच्या विरोधात केलेली आहे. आणि आता मित्रांनो त्या Paytmमध्ये आपण पैसे भरणे आणि पैसे काढणे या सर्व व्यवहारावरती आता बंदी आलेली आहे. आता ज्यावेळेस ही कारवाई आर बी आयने केली त्याच्यामुळे सगळेच Paytm धारक, Paytm वापरणारे हे चिंतेत पडले आहे. याचं कारण Paytmवरती बंदी आणल्याने आता आपण नेमक्या कोणत्या सुविधा आपण वापरू शकतो, तर असा प्रश्न आता Paytm वापरकर्त्यांना पडलेला आहे. आता जर आपण बघितलं मित्रांनो बघा, तर याच्यावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने परिपत्रक काढत या कारवाईची माहिती दिली आहे आणि त्यानुसार वारंवार केलेल्या अंतर्गत लेखापरीक्षण आणि स्वतंत्र खाजगी लेखापरीक्षणांच्या जो काय अहवाल येतो त्यातून Paytm बँकेने आर बी आयने आखून दिलेल्या नियमांची सर्रासपणे पायमल्ली केली असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचे रिझर्व्ह बँकेने परिपत्रकात म्हटलेले आहे. आता केंद्रीय बँकेने मार्च दोन हजार बावीसमध्ये पी पी बी एलला नवे ग्राहक म्हणजे म्हणजे पी पी बी एल म्हणजे Paytm पेमेंट बँक लिमिटेडला नवे ग्राहक जोडू नये असं सांगितलं होतं. कधी? मार्च दोन हजार बावीसला सांगितलं होतं. पण का तपासात Paytmने याचं पालन जे केलं नव्हतं, म्हणजे ह्या के वाय सी प्रोसेसचं पालन केलं नव्हतं म्हणून ते निर्बंध लावले होते. आणि आता तर Paytm बँकेमध्ये नव्याने सगळे व्यवहार करण्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. आता याचा युजर्सवरती काय प्रभाव पडेल? तर याचा युजर्सवरती प्रभाव असा पडेल का रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आदेशानुसार Paytm युजर्सना आपल्या अकाउंटचं काय होणार याची चिंता सतावत आहे. आणि मग आता कशावर प्रभाव पडेल आपण बघूया. आता तर प्रभाव असा पडतो का आता ज्यांचे कुणाचे Paytm बँकेत पैसे आहेत ते पैसे ते काढू शकतात. आणि पण आता तुम्ही Paytmमधून फास्टॅग रिचार्ज करू शकत नाहीत. तर म्हणजे जे आपण जे आपण बघतो बरेचसे लोक फास्टॅग कोणी फोनपेनं रिचार्ज करतं, गुगल पेनं रिचार्ज करतं आणि कोणी Paytmनं करतं, पण Paytmनं ते आपल्याला रिचार्ज करता येणार नाही. आणि आणखी दुसरं काय आहे का, जर तुम्ही Paytm बँकेमध्ये एखादं ई एम आय आणि किंवा जर आपण काय करतो बरेचसे समजा आता ई एम आय वगैरे समजा आपण Paytmने देतो, तर ते तुम्ही आता तिथून ते जाणार नाहीत आणि Paytm bank खात्यातून तुम्ही कोणताही व्यवहार करू शकणार नाहीत. म्हणजे कुठलं टॉपअप करता येणार नाही, कोणाला गिफ्ट कार्ड पाठवता येणार नाही, Paytm वॉलेटसुद्धा तुम्ही रिचार्ज करू शकणार नाही. हां, फक्त तुम्ही जे Paytmचं यू पी I आहे ते वापरू शकता आणि पण का तुमचं ते यू पी I तुमच्या Paytmच्या बँकेला लिंक नको आहे, ते तुमच्या दुसऱ्या बँकेला लिंक पाहिजे. आता हे जे नवे निर्बंध आहेत ते नवे निर्बंध एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत लागू होणार आहेत आणि त्याच्यानंतर Paytmचे ग्राहक अकाउंट आणि वॉलेट, प्रीपेड इन्स्ट्रुमेंट्स, फास्टॅग वगैरे आणि ह्या बाकीच्या सगळ्या कार्डमधले पैसे डिपॉझिट होणार नाहीत आणि किंवा क्रेडिट होणार नाही, पण ग्राहक त्यांच्या खात्यात असणारा बॅलन्स संपेपर्यंत त्या सुविधांचा लाभ घेऊ शकता. आता एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर Paytm वापरकर्त्यांना यू पी I आणि B B P O U म्हणजे Bharat bill payment operating unit सारख्या सेवा वगळता इतर कोणत्याही सेवा मिळणार नाहीत. म्हणजेच आता आपल्याला याच्यानंतर Paytmचा वापर फक्त आपण पैसे ट्रान्सफर करू शकतो किंवा आपण क्यू आर कोड स्कॅन करून पैसे पाठवू शकतो, आप तेवढ्यापुरताच आपल्याला Paytmचा वापर करता येणार आहे. तर हे साधं सरळ सोपं गणित आहे. आणि तेव्हा मित्रांनो, का जर आपण Paytmचे ग्राहक असाल आणि किंवा जर Paytmमधनं आपण समजा म्युच्युअल फंडची समजा एस आय पी चालू केलेली असेल, क्रेडिट कार्डचं बिल देत असाल, आणखी कुठल्या एखाद्या बँकेचं आपण डायरेक्ट Paytmमधून जर आपण पैसे भरत असाल तर ते आपल्याला बंद करावं लागणार आहे, त्याची पर्याय व्यवस्था करावं लागणार आहे. आणि आपण फक्त Paytmमधून मित्रांनो जो आपण यू पी I, ते पण कुठं लिंक पाहिजे, तुमच्या दुसऱ्या बँकेत लिंक पाहिजे, Paytm बँकेत नको आहे. आणि मित्रांनो ते तसं करून तुम्हाला Paytm बँकेमधील पैसे जे आहेत ते पैसे तुम्हाला सगळे काढून घ्यायचे आहेत. फक्त Paytmचा वापर तुम्हाला आता क्यू आर कोड स्कॅन करणे किंवा का जर एखाद्याला पैसे पाठवायचे तर ते पण सुद्धा आपले जे काय जे काय तुमचं जे लिंक आहे Paytm ते तुमचं दुसऱ्या बँकेला लिंक पाहिजे, आपल्याला तेवढंच करता येईल. म्हणजेच मित्रांनो Paytmचे जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के बिझनेस आता बंद झालेले आहेत. आणि तेव्हा मित्रांनो माहिती जर चांगली वाटली असेल तर मित्रांनो आपण ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.